असा अडचणीचा कुठला प्रसंग आहे की तो तुम्ही आयुष्यभर विसरू शकत नाही?
नाही, काय होतं तुम्हाला सांगतो की एखाद्या वेळेस असं होतं की गाडी समजा आपली रॅली चाललेली, गाडी चाललेली आहे आणि गाडी चालली तिथं ऐनवेळी रात्रीच्या दोन वाजले आणि पुढं सी एन वाघ उभा राहिले ते आणि तेल तिथं संपलेलं आहे. अशी गोष्ट घडली आम्हाला.
काय सांगताय?
हो तर वाघच आलता.
ह्यो कधीचा किस्सा असेल?
ही मला वाटतं ही गोष्ट बघा, माझ्यावर नागनाथ अण्णाच्या गाडीचा ड्रायव्हर महेश कांबळे म्हणून अजून आहे, तो होता माझ्या गाडीवर आणि आम्हाला गोव्याच्या सभेला जायचं होतं.
बर.
आणि ते काय झालं, आमच्या गाडीतले ते ठेवलं वैभववाडीच्या घाटात आणि पुढं वाघच येऊन थांबले. आणि पडेल एका मंत्र्याची गाडी होती, भोसले म्हणून होते राज्यमंत्री, त्यांची गाडी पडेल आणि माझी आघाडी.
हम्म. बर.
आमच्या गाडीचं तेल संपलं, मग ती वाघ काय अर्धा तास तिथं हालून जायना, आम्ही काय पुढे गेलो नाही. शेवटी ती वाघ गपचूप निघून गेल्यानंतर ती मंत्र्याची गाडी आली, त्याला थांबवलं, म्हणलं तेल संपलंय आमचं. त्यावेळेस त्याला माझं एवढं नाव बी म्हणतो नव्हतं mahadev_jankar म्हणलं, तर म्हणले तेल संपले आता, म्हणले काय करायचं, आमचं कसं काढायचं. मग त्यांच्या त्या पाईपमध्ये ड्रायव्हरनं आमच्या गाडीत तेल टाकलं.
अरे बापरे.
म्हणजे विशेष असे आहे. अशा प्रसंगात आपण गेलो बिलकुल काय भीतीच नाही साहेब.
भीती वाटली का कधी?
मी रात्रीच्या एक दोन वाजता देखील कुठल्या बी कसं बी आता जातो, एकटा जातो. आता मला बॉडीगार्ड आहे, दोन दोन बॉडीगार्ड, मी बिलकुल वापर करत नाही बॉडीगार्ड. बॉडीगार्ड निवांत कोल्हापूरचा आहे दोघं, त्यांना घरी पाठवले, जावा निवांत बसा. आणि मग पोलिसांनी विचारलं म्हणजे साहेबावर आहे म्हणून सांगते.